काँग्रेस नेते सतेज पाटील यांचा चंदगड कार्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद. चंदगड तालुक्यातील रेल्वे, न्यायालय इमारत, रस्ते यांसह प्रमुख प्रश्नांवर चर्चा. स्थानिकांच्या प्रश्नांवर महसूल व वन अधिकाऱ्यांना तत्काळ पाठपुरावा करण्याचे निर्देश.
काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी आज चंदगड तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयास भेट देत कार्यकर्त्यांशी सविस्तर संवाद साधला. यावेळी त्यांनी अहमदाबाद विमान अपघातातील मृतांप्रती सहवेदना व्यक्त करत स्वागत आणि सत्कार समारंभ टाळले. चंदगड तालुक्यातील विविध शिष्टमंडळांनी उपस्थित केलेल्या प्रमुख प्रश्नांमध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाची स्वतंत्र इमारत, बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे मार्ग तसंच बेळगाव ते चंदगड आणि चंदगड ते आंबोली मार्गावरील रस्त्यांच्या दुरुस्तीचा समावेश होता. या प्रश्नांवर पाटील यांनी त्वरित कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. याशिवाय धनगरवाड्यांमधील विजेच्या समस्या, वन्य प्राण्यांकडून शेतीचं नुकसान, वनहक्क संदर्भातील प्रलंबित प्रश्न तसंच अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची भरपाई या विषयावर महसूल आणि वन अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करत त्वरित पाठपुरावा करण्यासाठी निर्देश दिले. यावेळी गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर, गोपाळराव पाटील, तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.